मटकीची डाळ घालून हरभऱ्याची भाजी खाल्ली आहे का? नाव तरी ऐकलं आहे मटकीच्या डाळीचं? चला तर मग डाळ कशी असते हे बघा. ही अशा प्रकारे मटकीची डाळ दुकानात मिळते. ही डाळ तीन चमचे घ्यायची आपल्याला. जास्त घाई असेल तर गरम पाण्यात भिजत घाला किंवा घाई नसेल थंड पाण्यात किंवा गरम पाण्यात अर्धा तास तरी भिजवून ठेवावी. भिजवलेली डाळ बघा अशा प्रकारे दिसते. पाणी पूर्ण मी निथळून काढलं भाजीतले. दोन कांदे घेऊन चॉपरमध्ये घालून बारीक करून घ्यायचे. मी कांदा चॉपरमध्ये घालूनच बारीक करून घेते, वेळही वाचतो आणि कांदासुद्धा बारीक चिरून होतो. मटकीची डाळ किराणा मालाच्या दुकानात मिळते आणि आता तर मॉलमध्ये सुद्धा मिळते. नाव फक्त लक्षात ठेवा, मटकीची डाळ. आता मिक्सर जारमध्ये सात आठ हिरव्या मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे, मीठ घालून घ्यायचे आणि पाणी न घालता ठेचा करून घ्यायचा. मिरच्या तुमच्या आवडीनुसार घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. मिक्सर जार बाजूला ठेवून देऊया. तीन चमचे शेंगदाण्याचा, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. हरभऱ्याची भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण गॅस पेटवून कढई गॅसवर ठेवून द्यायची आणि तेल घालून घ्यायचे. बऱ्यापैकी तेल घालायचे भाजीसाठी. तेल चांगले गरम झाले, आता कांदा परतायला घालूया आणि छान असा गुलाबी रंगाचा होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतून झाला की लगेच मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा, म्हणजे मिरचीसुद्धा आपली कांद्याबरोबर चांगली परतून निघेल. मिरची आणि कांदा चांगला परतून झाला का लगेच हरभऱ्याची भाजी घालून आपल्याला परतून घ्यायची आहे. हरभऱ्याची भाजी कापायची काही गरज नसते, फक्त स्वच्छ धुवून कढईत घालून घ्यायची. भाजी कढईत घातल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची, नाहीतर जळण्याची शक्यता असते. आता याच्यामध्ये घालायची आहे भिजवून घेतलेली मटकीची डाळ. मटकीच्या डाळीपासून अजूनही काही पदार्थ बनविता येतात. मटकीच्या डाळीची आमटी बनविता येते, मटकीच्या डाळीचे पिठलं बनविता येतं, मटकीच्या डाळीच्या वड्या बनविता येतात म्हणजे सांडगे. सर्व साहित्य आता आपले घालून झाले आणि भाजीला बघा स्वतःचे पाणी सुटले आहे. मिक्सर जारमध्ये थोडेसे पाणी घालून मिक्सर धुवून घ्यायचा आणि तेच पाणी आपल्याला पुन्हा थोडेसे भाजीत घालून घ्यायचे आहे. जास्त पाणी नाही घातले बघा, एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आणि शेंगदाण्याचा कूट आपल्याला भाजी शिजून झाल्यानंतर घालायचा आहे. आता याच्यावर आपण दोन मिनिट फक्त झाकण ठेवून द्यायचे आणि लगेच काढून घ्यायचे आहे. ही भाजी शिजायला जास्त वेळ नाही लागत, पटकन शिजून निघते. आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे.
आणि कूट घालून भाजी चांगली अशी परतून घ्यायची. पानाची डाळ घालून तुम्ही हरभऱ्याची भाजी पाहिली असेल. हरभऱ्याच्या पानांची गरगट्टी करून घट्ट भाजी तुम्ही पाहिली असेल आणि आज मी तुम्हाला मटकीची डाळ घालून हरभऱ्याची भाजी दाखविली आहे. तर तुम्ही घरी नक्की करून बघा. हरभऱ्याच्या भाजीची वेगळी पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.